नमस्कार मित्रांनो, welcome back to Education B R K. Let's begin. मित्रांनो, आपण वाहन चालत असताना आपल्या वाहनांवर काही चलन वगैरे लागलेले आहेत का ते वारंवार पाहणं गरजेचं आहे, कारण आजकाल त्यांच्या हाती मोबाईल दिलेले आहेत ट्रॅफिक पोलीसवाल्यांच्या हाती आणि ते कधी पण एखादा मोबाईलने आपला फोटो क्लिक केला की आपल्यावर चालान ते आकारते ना, आपल्याला माहीत पण पडणार नाही. त्यासाठी आपण आपलं वाहन काही कालावधीनंतर आपण चेक केलं पाहिजे. तर चेक करण्यासाठी मी चेक क केलेलं आहे एक वाहन माझंवालं. तर मला अचानक दिसलं की माझ्या वाहनावर पाचशे रुपये चालान पडलेलं आहे. आता ते कशासाठी पडलं, मलाही थोडंसं भारी वाटलं की कसं काय पडलं हे, आणि मग मी ते चेक केलं. तर चेक केल्यानंतर माझ्या लक्षात आलं, डाउनलोड केल्यानंतर इमेज पाहिली मी, कशामुळे मला हे चालान पडलं असावं. हे आपल्याला सर्व येते चा ई चालान साईटवर आपल्याला हे सगळं चेक करता येईल. तर मला माझं जे व्हेकल होतं ते व्हेकल असं दिसत होतं की काहीतरी चूक केलेली आहे आणि ट्रॅफिक नियमाचा सिग्नलचा व्यवस्थित वापर केलेला नाही आहे, त्यासाठी हे. आता मी पाहिलं की हे तर सर्वच वाहनं त्या ठिकाणी आहेत आणि कसं काय पडलं असावं हे, हे चुकीचं असावं, म्हणून मला वाटलं की याचा आपण तक्रार केली गेली पाहिजे. तर मी तक्रार करण्यासाठी प्रयत्न करतो आहे. तर त्याआधी मी माझा फोन अटॅच आहे की नाही, लिंक आहे की नाही त्या साईडला किंवा माझ्या व्हेकलला ते पाहतो आहे. तर त्यासाठी पहिले फोन नंबर मी लिंक करून घेतो आहे. लिंक मोबाईल टू व्हेकल असेल तो, परंतु मला त्याचे मेसेज मिळण्यासाठी की काही चेंज झालेला आहे का, त्यासाठी मी पहिले मोबाईल लिंक करून घेतो. आणि मोबाईल लिंक केल्यानंतर मग मी माझी तक्रार नोंदवतो. तक्रार नोंदवल्यानंतर मला काय रिप्लाय येतो तो मी नंतर आपल्याला रिप्लाय आल्यानंतर व्हिडिओद्वारे आपल्याला ते कळवेल मी. तर हा असा अचानक आले पडलेला मला चालान आहे आणि हा चालान मला काही मंजूर नाही आहे, कारण ट्रॅफिक सिग्नल तिथे सगळेच जर इन व्हायलेशन करत असेल त्याचं तर तो तिथला तो सिग्नलचा मार्ग नसावा असं मला वाटलं आणि मी तो आणि माझं जे नंबर आहे गाडीचा, नंबर प्लेट, तीसुद्धा थोडीशी ब्लर होती, तीसुद्धा मी कारण टाकतो आणि थोडंसं डिटेलमध्ये सुद्धा कारण टाकतो आणि सबमिट करतो माझी तक्रार. तर त्यासाठी मी पहिले मोबाईल लिंक केलेला आहे ओ टी पीने आणि नंतर मग आता खालची जी लिंक आहे की grievences मला टाकायचे आहेत, तर त्या grievancesवर मी क्लिक केलं आणि grievences by challan, against challan. तर हे मी आणि तिथे आपल्याला आपल्या गाडीचा नंबर वगैरे येऊन जातो. तर तिथे फक्त आपल्याला सिक कराय सिलेक्ट करायचं आहे की कोणतं तुम्हाला कारण टाकायचं आहे. तर मी टाकलं की माझे नंबर जो होता नंबर not visible होता आणि खाली तो थोडेसे डिटेलिंगसुद्धा करायचं आहे. तर ते डिटेलिंग मी खाली करतो आहे, केलेलं आहे, ते मी भरून ठेवलं होतं आधीच, तर व्हिडिओ न लांबावा याकरिता. आणि मी ते सबमिट करतो आहे. मला मेसेजसुद्धा आलेला आहे आणि ज्यावेळेस आता मी पुढच्या वेळेस हे आपल्याला नवीन व्हिडिओमध्ये हे सर्व सांगेल. तर मित्रांनो धन्यवाद, thank you.